सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंद चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. कागल बस स्थानकाजवळ राष्ट्रीय महामार्गावर अरुंद बोगद्यामुळं वाहतुकीच्या कोंडीसह अपघाताची संख्याही वाढली होती. यावर इलाज म्हणून कागल शहर कृती समितीनं बोगद्याऐवजी पिलरच्या फ्लायओव्हरची मागणी केली होती. आता रस्त्याच्या 6 पदरीकरणांमध्ये जुन्या बोगद्याचा अंडरपासिंग काढून टाकून 1 किलोमीटर लांबीचा फ्लायओव्हर मंजूर झाला आहे. कागल शहर कृती समितीचे अध्यक्ष व KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. श्री माने यांनी दिलेली अधिक माहिती अशी की प्रताप उर्फ भैया माने यांच्या अध्यक्षतेखालील कृती समितीनं हा प्रश्न आवाज उठवून पाठपुरावा केला होता. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केंद्रीय रस्ते व अवजड वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेऊन आणि पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला होता. या नवीन सुधारित पुलाला राष्ट्रीय रस्ते विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संतोष यादव यांनी मंजुरी दिल्याचं श्री माने यांनी यावेळी सांगितलं. या कामी राष्ट्रीय केंद्रीय रस्ते व अवजड वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी, पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब, जिल्हाधिकारी अमोल येडगे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक वसंत पंदरकर यांचं सहकार्य झाल्याचंही त्यांनी सांगितलं. 1 किलोमीटर लांबीच्या या नवीन फ्लायओव्हरचा उपयोग पुढीलप्रमाणे होणार आहे. वाहतुकीची कोंडी कायमची सुटणार. कर्नाटकातून येणारी वाहनं रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या शेतीमधून कागलमधील साखर कारखान्यांना होणारी ऊस वाहतूक सुरळीत होईल. स्थानिक बस वाहतूक, रिक्षा व वडाप वाहतूक सुद्धा सुरळीत होईल व अपघात टळतील. कागल मुख्य शहरासह उपनगरांच्या पूर्वेकडील भाग तसेच मौजे सांगाव, कसबा सांगाव, रणदिवेवाडी या गावांना कोल्हापूरच्या दिशेने राष्ट्रीय महामार्गावर येण्यासाठी सुलभ होणार आहे. यावेळी कृती समितीचे उपाध्यक्ष संजय ठाणेकर, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, प्रवीण काळबर, सुनील माळी, सतीश घाडगे, असलम मुजावर, संग्राम लाड, नितीन दिंडे, नवल भोते आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.